देवगिरीवर राष्ट्रवादीची थोड्याच वेळात बैठक होणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या विधिमंडळ नेत्यांची बैठक पार पडते. बैठकीमध्ये नेता निवडला जाणार आहे. पक्षातल्या विजयी उमेदवारांनी प्रमाणपत्र घेऊन येण्याचे निर्देश दिलेले आहेत. देवगिरी बंगल्यावर सध्या नेते आणि आमदार दाखल झालेले आहेत. तर एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे, तर दुसरीकडे देवगिरी इथे राष्ट्रवादीची बैठक आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तर या संदर्भात आपण अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम सध्या सागर बंगल्यावर आहे, ओमकडे आपण जाणार आहोत. ओम, आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यासोबत इतर महत्त्वाचे नेते आहेत. बैठकीला सुरुवात झालेली आहे. नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर सध्या चर्चा होते?
श्वेता, काल भाजपला ऐतिहासिक असा विजय मिळाला. एकशे तीसहून अधिक जागांवरती भाजपनं विजय प्राप्त केलाय. मुख्यमंत्रीपद भाजपकडे असेल हे स्पष्ट होताना दुसरीकडे आता भाजपकडनं इतर संघटनात्मक बाबींवरती चर्चा केली जाते. राज्यातल्या मंत्रिमंडळामध्ये कोणाला नेमकं स्थान देण्यात यावं किंवा कशा प्रकारची रचना मंत्रिमंडळाची असावी या सगळ्या संदर्भात भाजपची नेमकी भूमिका काय आहे यावरती आता बैठकीत चर्चा सुरू आहे. काही मिनिटांपूर्वी भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश आणि maharashtra भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानी दाखल झालेत. यांच्यामध्ये आता एक बैठक सुरू होते असं कळतंय आणि या बैठकीमध्ये ज्या मुद्द्यांचा मी आता समावेश केला त्या सगळ्याच मुद्द्यांवरती चर्चा होते असं कळतंय. भाजपला मंत्रिमंडळामध्ये नेमकं काय स्थान असावं आणि सगळ्याच संदर्भामध्ये या बैठकीत उहापोह केला जाऊ शकतो. दुसऱ्या बाजूला जसं तू मुख्यमंत्रीपदाचा उल्लेख केलास, मुख्यमंत्रीपद भाजपकडे असणार आहे, मात्र उद्या या सगळ्या संदर्भामध्ये शपथविधी होणार की नाही याबाबत मात्र काही प्रमाणात साशंकता आहे. कारण आधी भाजपचे निरीक्षक mumbai मध्ये येतील, maharashtra मध्ये येतील, आमदारांची बैठक घेतील, त्यानंतर नेता निवड होऊन राज्यपालांकडे दावा दाखल केला जाईल आणि त्यानंतर शपथविधीचा जो काही जी फॉर्मॅलिटी आहे ती पूर्ण होईल. त्यामुळे उद्या हा शपथविधी होतोय की नाही याबाबत काही प्रमाणात साशंकता व्यक्त केली जाते. भाजपच्या गोटामध्ये निश्चितच हालचाली सुरू झाल्यात. या सगळ्या संदर्भात दुसऱ्या बाजूला भाजपचे दुसरे नेते आणि महत्त्वाचे आमदार जे काल नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांची सुद्धा आता सागर बंगल्यावरती रेलचेल पाहायला मिळते.
अगदी हम्म
प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबतच अभिमन्यू पवार असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण यांचा.
अगदी ओम, आपण या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. आता आपण देवगिरी बंगल्यावर आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आहे त्यांच्याकडे जाणार आहोत. सीमा, काय सध्या वातावरण आहे देवगिरीवर? सुद्धा थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होणार आहे.
नक्कीच आपल्याला माहिती आहे की काल विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला भरघोस मत मोठ्या प्रमाणात जे आमदार आहेत, उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. त्याचसोबत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एक्केचाळीस उमेदवार निवडून आल्यानंतर आज महत्त्वाची बैठक अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजेच देवगिरी या निवासस्थानी पार पडत आहे. थोड्याच वेळामध्ये या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीमध्ये जे निवडून आलेले एक्केचाळीस उमेदवार आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे पराभूत उमेदवारांना सुद्धा देवगिरीवरती येण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यापैकी झिशान सिद्दीकी असतील, संजय काका पाटील, नवाब मलिक, सुनील टिंगरे हे पराभूत उमेदवार दाखल झालेले आहेत. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं उमेदवार निवडून आल्याने त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव या बैठकीमध्ये ठेवण्यात येणार आहे.
हम्म. अगदी
त्याचसोबत अजित पवार हेच आता माध्य आमदारांच्या माध्यमातून पुन्हा एकदा गटनेतेपदी त्यांचीच निवड होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते अशी माहिती मिळते. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये एकीकडे अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवण्यात येईल तर दुसरीकडे गटनेता सुद्धा या बैठकीमध्ये निवडण्यात येणार आहे. आपल्याला माहिती की लवकरात लवकर शपथविधी सोहळा पार पडावा यासाठी महायुतीच्या घटक पक्षांमध्ये अंतर्गत घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी
एकीकडे सागर बंगल्यावरती बैठक सुरू आहे तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा शिंदे गटाची बैठक पार पडत असताना आता देवगिरीवरती सुद्धा घडामोडींना वेग आला.
अगदी हम्म. अगदी त्यामुळे या बैठकीमध्ये नेता निवडला जाणार आहे. धन्यवाद सीमा आणि ओम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.